नकारात्मक विचार, हे जे आपले नकारात्मक विचार असतात ना, हे आपल्याला आतून कमकुवत बनवतात. माझ्याने होणार नाही, मी करूच शकणार नाही, मला येणारच नाही, माझं तर नशीबच खराब आहे, लोकं काय म्हणतील, तो काय म्हणेल, हा काय म्हणेल, असं झालं तर, तसं नाही झालं तर, माझ्या फॅमिलीबरोबर वाईट झालं तर, माझ्याबरोबर वाईट झालं तर, हे असतात निगेटिव्ह विचार. हे विचार आपल्याला आतून इतकं डिमोटिवेट करतात की आपण काही नवीन करण्याची सुरुवातही करू शकत नाही. काहीतरी करण्याआधीच आपल्या मनात इतके विचार येतात की आपल्याला असं वाटतं की मी तर हे करूच शकणार नाही, माझ्याने तर होणारच नाही. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायचं आहे ना, खुश राहायचं आहे ना, तर तुम्हाला तुमच्या या निगेटिव्ह विचारांना पूर्णपणे संपवून टाकावं लागेल. असे बरेचसे लोकं असतात ज्यांना खूप मोठं व्हायचं असतं, पुढे जायचं असतं, पण ते कधी काही करू शकत नाही. याचं कारण त्यांचे निगेटिव्ह विचारच असतात जे त्यांना कधीच काही करू देत नाही. पण तुम्हाला या जाळ्यात अडकायचं नाही आहे, तुम्हाला बाकी लोकांसारखं बनायचं नाही आहे. तुम्ही स्वतःला समजवा की मी करू शकतो. जे काही चुकीचे विचार तुमच्या मनात असतील त्यांना काढून फेका. आपल्या मनात येतं ना की माझ्याकडे तर फॅसिलिटीज नाही आहेत, माझे घरचे तर गरीबच आहेत, माझी तर परिस्थितीच नाही आहे, मी तर करूच शकणार नाही, मी तर इंटेलिजंटच नाही आहे. हे सगळे विचार काढा तुमच्या डोक्यामधून. बघा, सगळ्यात आधी तर ही गोष्ट समजून घ्या की प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येत असते, प्रत्येक व्यक्ती हा वाईट वेळेतून जात असतो. म्हणून वाईट वेळी खचून जाऊ नका, त्याचा सामना करा. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जितक्या जास्त वाईट परिस्थितीतून जाल ना, जितका जास्त त्यांच्या सामोरे जाल ना, तितके जास्त तुम्ही मजबूत बनत जाल. आणि जर तुम्ही असा विचार करत असाल की मला काही अडचणी न येता पुढे जायचंय, काही अडचणी न येता मला सगळं काही मिळवायचंय, तर तुमचा हा विचार चुकीचा आहे. बघा, आपला प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का? आपला पूर्ण फोकस फक्त आपल्या विचारांवर असतो, आपल्या निगेटिव्ह विचारांवर. पण आपला फोकस दुसऱ्या गोष्टींमध्ये असला पाहिजे, आपल्या फॅमिलीकडे, आपल्या कामाकडे, आपल्या ध्येयाकडे आणि आपल्याला जे काही मिळवायचं आहे ना त्याकडे आपला फोकस असला पाहिजे. असं केलं ना तर निगेटिव्ह विचार आपोआपच दूर होत जातील. बघा, तुमच्या मनावर कंट्रोल ठेवा. जर तुमचा तुमच्या मनावर, तुमच्याच विचारांवर कंट्रोल नाही आहे, तर तुम्ही बाकीच्या गोष्टींना कसं कंट्रोल करणार, त्यांच्यावर कसं फोकस करणार? आणि जर तुम्हाला विचार करायचेच आहेत तर पॉझिटिव्ह विचार करा, चांगले विचार करा. माझ्यासोबत सगळं काही चांगलं होणार आहे, मी सगळं काही छान करणार आहे, असे विचार करा. आणि जरी माझ्यासोबत काही वाईट झालं, माझ्यासमोर अडचणी आल्या, तर मी त्यांना सामोरे जाईल, त्यांच्यातून मार्ग काढेल, असा विचार करा. म्हणून तुमचा फोकस फक्त तुमच्या फॅमिलीवर, तुमच्या कामावर, तुम्हाला ज्या गोष्टी मिळवायच्या आहेत त्यांच्यावर ठेवा. आणि आपण असं करायचा प्रयत्न करतो सुद्धा, पण कधीकधी आपल्या आजूबाजूचेच लोकं असे असतात जे आपल्याला सतत डिमोटिवेट करत असतात, काही ना काही बोलत असतात, आपल्यातल्या चुका काढत असतात, आपल्याला कमी दाखवत असतात.
आणि मग त्यामुळे आपल्या मनात पुन्हा निगेटिव्ह विचार यायला लागतात. मग अशा लोकांशी कसं डील करायचं? बघा, अशा लोकांपासून दूर होऊन जा. जर तुम्ही त्यांच्यापासून दूर जाऊ शकत नसाल तर त्यांच्यात राहून सुद्धा त्यांच्यापासून दूर राहा. त्यांच्या बोलण्याचा काही फरक पडू देऊ नका. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, चांगले पुस्तकं वाचा, चांगल्या सवयी लावा, छान छान चांगले व्हिडिओज बघा आणि मग बघा, फक्त एवढंच केल्याने तुमचे निगेटिव्ह विचार हळूहळू पूर्णपणे दूर होतील. तर या सकारात्मक विचाराने तुमचे सगळे निगेटिव्ह विचार आत्ताच संपवून टाका आणि एक नवीन सुरुवात करा.